काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मालुंजे आणि परिसरातील गावही दुर्लक्षित होती. आपल्या सानिध्यात आल्यापासून पेयजल योजना, रस्ते आदींसह विविध विकासाला चालना मिळू लागली आहे. यापूर्वी झालेल्या रस्त्यांना त्वरित खड्डे पडत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण ठेकेदार घरातलेच असायचे. आता तसं राहिलं नाही. महायुतीच्या काळात सर्वांना काम करण्याची संधी देण्यात आल्यामुळं चांगली आणि स्वच्छ पद्धतीची कामं होऊ लागली आहेत. यात संगमनेर तालुक्यातील विविध विभागांच्या अधिकाऱ्यांचीही तत्परता दिसून येत असून तालुक्यातील भोजापूर पाणी पूजनासह विविध 9 ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं आता तालुकाच दत्तक घ्यावा लागेल आणि विकासात्मक घोडदौड करावी लागेल, असं प्रतिपादन संगमनेर तालुक्यातील मालुंजे येथील 6 कोटी 23 लाख रुपयांच्या विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भव्य मिरवणूक काढली गेली, तर क्रेनच्या साह्यानं भव्यदिव्य पुष्पहारानं त्यांचं स्वागत केलं गेलं आणि त्यानंतर मंत्री विखे यांची पेढेतुलाही झाली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते नवीन तलाठी कार्यालयाचं उद्घाटन झालं. हंगेवाडी ते मालुंजे रस्ता, मालुंजे ते पानोडी आदी विविध विकास कामांचे उद्घाटन झाले, तर मालुंजे ते आंभोरे या रस्त्याचा भूमिपूजन सोहळाही पार पडला.
बऱ्याच वर्षापासून म्हणजे जवळजवळ 5 वर्ष झाले साहेब आपल्या गावात या ठिकाणी विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले होते. त्यानंतर 5 वर्षांनी आज आपल्याला एकदम सुवर्ण योग आजच्या या नागपंचमीच्या दिवशी नामदार साहेबांचा आपल्या मालुंजे नगरीत या ठिकाणी 6 कोटी 20 लक्ष रुपयाच्या कामाच्या विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने साहेब आज या ठिकाणी आले. प्रथमतः त्यांचे मी मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सर्वांच्या वतीने टाळ्यांच्या कडकडाट या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज नामदार साहेबांबरोबर उपस्थित असलेले आपले बाजूच्याच गावचे पंचायत समिती सदस्य, आपले सर्वांचे स्नेही माननीय गुलाबराव पाटील सांगळे त्यांचंही या ठिकाणी आगमन झालं, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर उपस्थित असलेल्या सर्व आपल्या प्रवरा कारखान्याचे संचालक माननीय मच्छू पाटील थेटे, त्याचप्रमाणे भगवानराव पाटील इलक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आपल्या कांचनताई मांढरे, त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रमाचा जो सुवर्णयोग आपल्या गावाला पाहायला मिळाला, सगळ्यात मोलाचा वाटा असणारे आपले तालुक्याचे प्रांताधिकारी साहेब माननीय हिंगेजी साहेब, त्याचप्रमाणे आपले तहसीलदार माननीय धीरज मांजरे साहेब, या सर्वांचे या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी स्वागत करतो.
सोसायटीचे माजी चेअरमन भीमाबाई घुगे, महिला सरपंच सुवर्णाताई घुगे, विजय डोंगरे, प्रांताधिकारी शैलेश शिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी अनिल नागणे, बांधकाम अभियंता मिसाळ, उपविभागीय कार्यकारी अभियंता वरपे, कृषी अधिकारी गायकवाड, ग्रामसेविका रुपाली कहाणे यांसह पदाधिकारी, अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
आमच्या गावात आमचा मालुंजे गाव हे संगमनेर विधानसभा मतदारसंघाला जोडलेला असून गेले 40 वर्षापासून आमचे संगमनेरचे प्रतिनिधी आमच्या गावातील विविध रस्ते जे प्रमुख रस्त्याला जोडले जातात ते रस्ते आज तागायत MRGS आणि 1972च्या काळात दुष्काळात जी कामं, रोजगार हमीची कामं झालेली होती त्या माती उपसा आणि रस्ता बनवा या योजनेचे रस्ते आजपर्यंत आमच्या गावात होते. पण आपल्या माध्यमातून आमदार साहेब या ठिकाणी 9 कोटी रुपयाचे या मालुंजे गावासाठी आपण प्रमुख रस्ते दिले आणि आमचा सर्व मालुंजेकरांचा हंगेवाडी असेल, पानुडी असेल, हजारवाडी असेल, आंबुरे असेल, डिग्रस असेल या सर्व गावांचा प्रवास अतिशय सुखकर केला. त्याबद्दलही मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने आपल्या या ठिकाणी मी आभार मानतो. या ठिकाणी साहेब बोलायला जर कामांच्या विविध विकास कामांबद्दल जर बोलायला गेलं तर भरपूर गोष्टी आहे. सन 2017 साली या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला, आमच्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि संपूर्ण गाव या ठिकाणी जनसेवा विकास मंडळात सामील झालं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आमच्या गावचा विकास चालू झाला. प्रथमतः 2 कोटी 76 लाख रुपयाची पाणी योजना आपण या ठिकाणी गावाला देऊन महिला भगिनींचा डोक्यावरचा हंडा या ठिकाणी उतरवण्याचं काम केलं. अतिशय महत्वाचे महत्वाचे कामं या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पार पडले. आणि महत्वाची गोष्ट, आज सगळ्यात जास्त महायुती सरकारचा जो लाभ आपल्याला या ठिकाणी महिला भगिनी असतील, आपले ज्येष्ठ असतील, पुरुष असतील, या ठिकाणी मालुंजे गावामध्ये आज 390 लाभार्थी या आपल्याला अन्न सुरक्षा योजनेचा लाभ या ठिकाणी मोफत मिळत आहे. त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आमच्या गावात 821 संपूर्ण महिला आहे आम्ही सर्वेनुसार, त्याच्यापैकी 571 फॉर्म आमचे ऑनलाईन भरून सर्व महिलांना या ठिकाणी अप्रोड म्हणून मेसेज सगळ्यांना या ठिकाणी आले. 1500 रुपयाच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये या ठिकाणी महिन्याला आमच्या गावात येणार आहे. त्याचप्रमाणे किसान सन्मान योजनेचे आमचे 422 लाभार्थी या ठिकाणी आहेत. आणि त्याचप्रमाणे विविध योजना, गॅस असेल, आपल्या शिलाई मशीन योजना असेल, चाप कटर असतील, विविध योजना या महायुती सरकारच्या काळात आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी देऊ केलेल्या आहेत. साहेब, या ठिकाणी महत्वाची गोष्ट, निळवंडे कॅनॉल, निळवंडे उजवा कॅनॉल आमच्या गावातून म्हणजे आमच्या गावाच्या क्षेत्रातून भरपूर प्रमाणात या ठिकाणावरून गेलेला आहे. गेले 40 वर्षापासून आमचा शेतकरी प्रतीक्षेत होता की निळवंडे कॅनॉलला पाणी कधी येणार आहे, पाणी कधी येणार आहे. कारण की आमचे प्रतिनिधी कायम कुठली सभा असली की निळवंडेच्या भाषणावर या ठिकाणी बोलून आणि त्याच्यावर सभा संपून जायची आणि लोक टाळ्या वाजवायचे, निघून जायचे, पण पाण्याचा तपास नव्हता. या ठिकाणी साहेब आपण महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आपण सगळ्यात महत्त्वाचा वाटा उचलून या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची तहान तर भागवली भागवली, पण शेतीची तहान सुद्धा आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भागली गेली. त्याबद्दल मी सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे साहेब आमच्या गावाची एक मागणी, प्रास्ताविक म्हटल्यावर गावाला अपेक्षा असते की आपल्या गावातील प्रमुख नेता काय मागणी करणार आहे, तर आमच्या ग्रामस्थांची एक मागणी आहे की उजव्या कॅनॉलला आमचा पाझर तलाव मायनर इरिगेशन टँक फक्त 200 मीटर अंतर आहे. आपल्याकडे प्रस्ताव मी मुंबईला आणून दिलेला आहे. आपण संबंधित विभागाला कारवाई करण्याचे आदेशही दिले की लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. SKFचं बारं काढून त्या ठिकाणी ते तळं भरण्याची व्यवस्था आपण करावी, ही मागणी आपल्याकडे या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे आरोग्य उपकेंद्राची विशेष बाब म्हणून आपण मंजुरी दिलेली आहे. फक्त आता निधी त्याला तरतूद करायची, आपण तरतूद करावी अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीने करतो. या ठिकाणी.
आता हा तालुका आपल्याला दत्तक घ्यावा लागेल असं आता मत झालेलं आहे. त्याशिवाय विकासात कामाला चालना मिळणार नाही. आज आपल्या मालुंजाचा अतिशय दुर्लक्षित भाग होता. मी आताच माहिती घेत होतो, तुमचा रस्ता झाला तयार, तो कोणता रस्ता झाला? हां, चांगला झाला का वाईट झाला? चांगला झाला का नाही? पाहुण्या रावळ्याकडे जायला हांगेवाडीला मालुंजे ते पानोडी रस्त्याचं रुंदीकरण डांबरीकरण सुरू आहे. आपलं तलाठी कार्यालय आपण बांधला, ते 19 लाख रुपये खर्च केले. मालुंजे ते आंबोरी रस्ता मजबूतीकरण करण्यासाठी आता आपण 1 कोटी रुपये मंजूर केले. अशा साधारण आपल्या भागामध्ये सुरुवातीला मी एकदा आलो होतो आणि आता आपल्या मालुंजाच्या विकासामध्ये, या परिसराच्या विकासामध्ये मोठी चालना या विकासात्मक कामामुळे होणार आहे. आणि महायुती सरकार जे राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, आपले सर्वांचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, आम्ही सर्व मंडळी फक्त आणि फक्त जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी अविरतपणे प्रयत्न करत असतो. हे जनतेच्या मनातलं सरकार आहे. आणि म्हणून आपण जर पाहिलं की नजीकच्या काळामध्ये आता आपण ज्या नवीन योजना जाहीर केल्यात, मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना आहे. आज तुमच्या गावात 573 महिलांचे फॉर्म मंजूर झाले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये. आणि आता जी येणार रक्षाबंधन आहे आता 21 तारखेला तुमच्या खात्यामध्ये 2 हप्ते आपण लगेच जमा करणार आहोत. म्हणजे काही लोकांना हे सहन होत नाही, नुसतंच घोषणा म्हटलं, आमच्यावर टीका करायची आणि आपल्या स्वतःच्या कार्यालयात जाऊन फॉर्म भरून घ्यायचे. फक्त एकच शिल्लक राहिलं, त्यांचे बोर्ड लावायचे राहिले फक्त. आज तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, आमचं सरकार वीज बिल सुद्धा माफ केलेलं आहे, विजेचं बिल माफ केलेलं आहे, मागचं सुद्धा माफ केलेलं आहे. माग आपण भरलेच नाही कधी मला, पण मागचंही माफ केलेलं आहे आपण. अशा वेगवेगळ्या योजनेतून या राज्याच्या प्रत्येक समाजाच्या घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण करतो. आणि या दृष्टीने आपली पेयजल योजनेचं सुद्धा जवळजवळ 2 कोटी 73 लाखाची योजना पूर्ण झाली. आता प्रदीपनी काही सांगितलंय कुठं पाझरच्या MI टाकी संदर्भातलं काम आहे, फार जुनं काम आहे ते. तर मी जरी जलसंधारण खात्याच्या अधिकाऱ्यांना मी सूचना करतो, आता आले नसतील तर त्यांना मी स्वतः बोलावून घेईन, सांग तुमच्यासमोर एक बैठक घेतो आणि या कामाला कशी चालना देता येईल त्या दृष्टीने आपण कार्यवाही करू. खरं म्हणजे कोणतंही गाव हे विकासाचं केंद्र आहे. मला आपल्या विभागाचे प्रांताधिकारी हिंगे साहेब, तहसीलदार माननीय मांजरे साहेब यांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय वेगानं सरकारी योजनेच्या कामाची पूर्तता करताना अतिशय मेहनत ते घेत आहेत, आपले व्हिडिओ घेत आहेत. मला सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी मिसाळ आणि त्यांचे कार्यकारी अभियंता वरपे साहेब त्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की रस्त्याचा दर्जा तुम्ही अतिशय चांगला टिकवला. नाही तर मागच्या काळामध्ये रस्ता आता करायचा, नंतर लगेच दुसऱ्या आता पावसाला खड्डे पडायचे. घरातलेच कॉन्ट्रॅक्टर सगळे ना, ठेकेदार घरातले सगळे घरातलं होतं, दुसऱ्याला संधीच नव्हती. आमच्या सरकारमध्ये आता प्रदीपला संधी मिळाली, आता मिसेस त्यांच्या सौभाग्यवतीला संधी मिळाली आणि तुम्ही चांगलं काम करताय. संदीपचा हस्तक्षेप फार नाही ना, तो फार हस्तक्षेप करत असेल आम्हाला सांगा. तर आज महिलांना संधी मिळाली, त्यांनी आपलं संदीप सोनं करून दाखवतायत. त्याचं उत्तम उदाहरण तुमच्या गावचं आहे. मी मनापासून सगळ्यांना त्याबद्दल, सगळ्या महिला सरपंच ताईंचं, सर्व सदस्यांचं, संदीप आणि प्रदीप दोघांचं आणि इतर गावकऱ्यांचं एक चांगला कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो.
हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुगे, काशीनाथ सोसे, उपसरपंच अनिल आव्हाड, दत्तू खरात, योगेश गाभणे, हिराबाई घुगे, कैलास चौधर, दत्तू दादा खरात, संजय लहानू सोसे, संदीप चौधर, रामभाऊ चौधर, मारुती नागरे, आनंदा खरात, सुखदेव खरात, मधुकर खरात, एकनाथ खरात, विक्रमपुरी आदींसह बचत गटाच्या महिला, CRP महिला, ग्रामस्थ यांची देखील हजेरी होती. कार्यक्रम संपल्यावर लाडक्या बहिणींनी महसूल मंत्री विखे आणि मालुंजेचे माजी सरपंच संदीप घुगे यांना राख्या बांधल्या, तर विखे पाटील यांना राख्या बांधण्यासाठी महिलांची झुंबड उडाली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून सरपंच संदीप घुगे यांनी विविध विकास कामांची मागणी केली. त्यांच्या मागणीनुसार गावातील आरोग्य केंद्र आणि मालुंजे येथे SKF बारे काढून गावातील पाझर तलावात पाणी सोडणं ह्या मागण्या लवकरच पूर्ण करू असं आश्वासन महसूल मंत्री विखे पाटील यांनी दिलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.